विश्व बौद्ध धम्मध्वज दिनानिमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापासून ते बौद्ध लेणीपर्यंत भव्य गौरव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते या रॅलीत शंभर फूट लांब पदयात्रा काढण्यात आली होती यावेळी सर्व बौद्ध उपासक उपासिका विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आज धम्मध्वज म्हणजेच पंचशील ध्वजाचे आज रॅलीचे आयोजन केलेलं आहे संपूर्ण जगभरामध्ये पंचशील ध्वजाचे मिरवणूक काढतात खरं तर पंचशील ध्वज जो आहे हा ध्वज भगवंताच्या जीवन मध्ये असलेला हे आहे कारण हे जे काही पाच रंग दिलेले आहेत हे पाच रंग भगवंतांच्या जीवन प्रणाली म्हणजे त्यांच्या संपूर्ण काळेपासून हे बनलेला पंचरंगी ध्वज आहे आणि हा पंचरंगी ध्वज जशा प्रकारचं त्वचा व्हेन्स म्हणजे नसा हे संपूर्ण या याच्यामध्ये दिलेला आहे हा निळा रंग पिवळा रंग केसरी रंग पांढरा रंग अशा प्रकारचे जे रंग दिलेले आहे त्या रंगामध्ये काहीतरी दडलेला आहे आणि म्हणून भगवंताच्या जीवन प्रणालीमध्ये भगवंतांच्या कायामध्ये जे काही असेल त्यामधून हा पंचशील ध्वज या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये या पंचशील ध्वजाची मिरवणूक निघत असते आणि हा पंचशील ध्वज सुद्धा गेल्या बऱ्याच वर्षापासून आयुष्यमान सचिन निकम वानकडे सर परत तिथून नाही तर बनसोडे साहेब कमलेश नरोडे आणि विद्यार्थी संघटनेमधून जे काही विद्यार्थी आहेत किंवा जे काही मान्यवर आहेत हे संपूर्ण या ठिकाणी पंचशील ध्वजाची मिरवणूक काढत असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ घेतपासून ते बुद्ध लेणीपर्यंत या ध्वजाचं मिरवणूक निघत असते ध्वज धम्मध्वजाची मिरवणूक निघत असते आणि या मिरवणुकीमध्ये दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने उपासक वर्ग उपस्थित आहात विश्व बौद्ध धम्मध्वज दिवस मोठ्या उत्साहात देशभरामध्ये जगभरामध्ये साजरा केला जातो आहे देशातील आणि जगातील विविध बौद्ध संघटना आणि बौद्ध देशांनी मिळून अठराशे ऐंशीमध्ये जागतिक पातळीवरती बौद्ध धम्माचं एकच प्रतीक असावं या उद्देशातून या बौद्ध धम्माच्या प्रतीकाची या ध्वजाची निर्मिती केलेली आहे आणि आठ जानेवारी अठराशे ऐंशी साली हा धम्मध्वज जगामधल्या बुद्ध धम्माला समर्पित केलेला असल्याकारणानं हा दिवस आम्ही मागच्या वर्षापासून जागतिक बौद्ध धम्मध्वज गौरव दिवस म्हणून साजरा करत असतो आणि आज औरंगाबाद शहरामध्ये बौद्ध धम्माच्या उपासकांच्या वतीनं पूज्य भदंत आयुष्यमान नागसेन भंते यांच्या मार्गदर्शनाखाली ही धम्म रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट ते बौद्ध लेणीपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत आणि बुद्ध धम्माची गरज या जगाला आता खऱ्या अर्थानं लक्षात आलेली आहे आणि त्यामुळेच या या धम्मध्वजातील जे विविध रंग आहेत त्या रंगांचं महत्त्व जगाने आता जाणलं पाहिजे आणि जगाने मान्य केलं आहे की जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे आणि बुद्धाचा हा धम्मध्वज तोच संदेश आपल्या रंगांच्या माध्यमातून देत असतो आणि म्हणूनच जागतिक पातळीवरती बौद्ध धम्माचं या ध्वजाचं अत्यंत महत्त्व आहे आणि या महत्त्वामुळेच आजचा दिवस आम्ही जल्लोषात साजरा करतोय